पस्तीस वर्ष दारुड्याने पंचावन्न वर्षीय इस्माच्या डोक्यात बॅट मारून केले गंभीर जखमी. मधुकर नगर येथील घटना. पुसद शहरापासून जवळच असलेल्या मधुकर नगर येथे राहणाऱ्या एका दारुड्याने गावातच राहणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यात बॅट मारून गंभीर जखमी केल्याची दुर्दैवी घटना दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली. आणि सदर घटनेप्रकरणी दारुड्याविरोधात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. फिर्यादी अनिल पांडुरंग सरगर, वय पंचावन्न वर्ष, राहणार मधुकर नगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून गावातच राहणाऱ्या किशोर बापूराव गवळी, वय पस्तीस वर्ष याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार किशोर बापूराव गवळी हा दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये फिर्यादी अनिल पांडुरंग सरगर याच्या अंगावर दुचाकी घातली होती. अंगावर दुचाकी का घातली असं जाब विचारणाऱ्या अनिल सोबत दारुड्या किशोरने वाद निर्माण केला. त्यानंतर शिवीगाळ करीत दारुड्या किशोरने त्याच्या हातातील बॅटने फिर्यादी अनिलच्या डोक्यात व पाठीवर मारून जखमी केले. सदर घटनेप्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा ऑब्लिक दोन, तीनशे बावन्न भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.